सुरगाणा तालुक्यातील गोंडाळविहीर आणि परिसरातील दूध उत्पादकांनी अनेक वर्षांपासून कॉम्रेड जे पी गावित साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दूध व्यवसाय वाढवला आहे. हजारो लिटर गाई म्हैशीचे दूध 50 ते 60 डेअरी शाखांमार्फत गुजरातच्या नवसारी जिल्ह्यातील वसुधारा दूध डेअरी, अलीपूर येथे पाठवले जाते आहे. परंतु गोंडाळविहीर परिसरातील दूध उत्पादकांना दूध शाखांपर्यंत 8 ते 10 किलोमीटर पायी जावे लागते. यामुळे दुधाचा नाश होण्याचा धोका निर्माण होत होता. या समस्येवर उपाय म्हणून गावकरी कॉम्रेड जे पी गावित साहेबांसमवेत माजी आमदार श्री मंगळभाई गावित, वसुधारा डेअरीचे अध्यक्ष आणि अलंगुण गावचे सरपंच कॉम्रेड हिरामन गावित यांच्याशी चर्चा केली. आज 25 सप्टेंबर 2025 रोजी गोंडाळविहीरचे 10 ते 12 नागरिक आणि काठीपाडा ग्रामपंचायत सरपंच कॉम्रेड चंद्रकांत वाघेरे यांनी वसुधारा डेअरीत नवीन शाखा सुरू करण्याबाबत सविस्तर चर्चा केली. डेअरी अध्यक्षांनी येत्या 10 ते 12 दिवसात कृष्णनगर येथे प्रतिनिधी पाठवून नवीन शाखा सुरू करण्याचे आश्वासन दिले. गावकरी आणि दूध उत्पादकांनी या निर्णयामुळे आनंद व्यक्त करत कॉम्रेड जे पी गावित साहेब, मंगळभाई गावित साहेब, कॉम्रेड हिरामन गावित साहेब आणि शिष्टमंडळातील सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानले. उत्तर महाराष्ट्र नेटवर्कसाठी पांडुरंग विरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.